नमस्कार, जय शिवराय. स्वराज्य संकल्पिका राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब, स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्य रक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांना त्रिवार मानाचा मुजरा करते आणि शिवजयंतीनिमित्त छत्रपती शिवाजी महाराजांवर लिहिलेलं माझं स्वरचित गीत आपल्यासमोर सादर करते. गीताचे शीर्षक आहे इंद्रापरी राजा साजला. शिवछत्रपतींचं नाव साऱ्या जगात गाजल, इंद्रापरी राजाला राजेपण हे साजल. इंद्रापरी राजाला राजेपण हे साजल. इंद्रापुरीलाही नाही या रायगडाची सर, राजधानी स्वराज्याची शोभली रायगडावर. करंगळी कापून रक्त राजानं रायरेश्वरा वाहिल, इंद्रापरी राजाला राजेपण हे साजल. इंद्रापरी राजाला राजेपण हे साजल. अभंग स्नानासाठी आणिले समुद्र सात नदीचे उदक, गागा भट्टानी काशीच्या केला राजभिषेक. सिंहासन बत्तीस मण सोन्याचं, सिंहासन बत्तीस मण सोन्याचं राजासाठी घडविलं, इंद्रापरी राजाला राजेपण हे साजल. इंद्रापरी राजाला राजेपण हे साजल. सिंहासनावर बैसले शिवछत्रपती राजे, ढोलसनाई चौघडा ध्वनी रायगडी वाजे. हिरा मोत्याच्या झालरीच, हिरा मोत्याच्या झालरीच छत्र राजावरी धरिल, इंद्रापरी राजाला राजेपण हे साजल. इंद्रापरी राजाला राजेपण हे साजल. जगागळा होता तो राज्याभिषेक सोहळा, जगागळा होता तो राज्याभिषेक सोहळा, भाग्यवान ती रयत ज्याने पाहिला हो डोळा. डोळ्यात बघून राजाच्या रयतेना स्वप्न सुखाच पाहिलं. इंद्रापरी राजाला राजेपण हे साजल. इंद्रापरी राजाला राजेपण हे साजल. शिवछत्रपती राजान रयतेच स्वप्न केलं साकार. न्यायासाठी झुंजले राजेवीर धुरंदर. पोवाड्यात गुणगान राजाच, पोवाड्यात गुणगान राजाच शाहिरान गायल. इंद्रापरी राजाला राजेपण हे साजल. इंद्रापरी राजाला राजेपण हे साजल. धन्यवाद.